नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मोठ्या ब्रेकनंतर सुवर्ण भरारी, चांदी अजूनही स्वस्तावली, दहा ग्रॅमची सोन्याची किंमत किती? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गेल्या आठवड्यापासून सोने आणि चांदीने ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे, पण तेवीस जुलै रोजी बजेटमध्ये मौल्यवान धातूवरील सीमा शुल्कात कपात झाली. परिणामी दोन्ही धातूत विक्रमी घसरण झाली. आता सोन्याने इतकी उसळी घेतली आहे. गेल्या आठवड्यापासून सोने आणि चांदीची पिछेहाट सुरू होती. तेवीस जुलै रोजी बजेटमध्ये मौल्यवान धातूवरील सीमा शुल्कात कपातीचा निर्णय झाला. सीमा शुल्क थेट सहा टक्क्यावरून येऊन ठेपले. त्यामुळे दोन्ही मौल्यवान धातूत विक्रमी घसरण नोंदविण्यात आली. गेल्या पंधरा दिवसात चांदी सात हजारांनी तर सोने अडीच हजार रुपयाहून अधिकने उतरले. तर सीमा शुल्क कपातीचा हा परिणाम होता. आता सोन्याने मरगळ झटकली आहे. सोन्याने दरवाढ झाली आहे, तर चांदीच्या किमतीत अजूनही वाढ झालेली नाही. आता काय आहेत मौल्यवान धातूच्या किमती, चला तर बघूया. मित्रांनो, सोन्याने मरगळ झटकली. गेल्या दहा दिवसापासून सोन्याने दरवाढीला ब्रेक दिला आहे. अठरा जुलै रोजी बावीस कॅरेट सोन्याचा भाव अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये होता, तर सव्वीस जुलै रोजी हा भाव त्रेसष्ट हजार एकशे पन्नास रुपयावर आला. म्हणजे दहा ग्रॅम सोने छप्पनशे रुपयाने स्वस्त झाले. तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव अठरा जुलै रोजी चौऱ्याहत्तर हजार नऊशे नव्वद रुपये होता, तो सव्वीस जुलै रोजी अडुसष्ट हजार आठशे ऐंशी रुपयावर आला. म्हणजे दहा ग्रॅम म्हणजे सोने सहा हजार एकशे दहा रुपयांनी स्वस्त झाले. तर या आठवड्यात सोने सहाशे रुपयांनी उतरले होते. सत्तावीस जुलै रोजी सोन्याच्या किमतीत दोनशे सत्तर रुपयांची वाढ झाली. तर गुड रिटर्ननुसार आता बावीस कॅरेट सोने त्रेसष्ट हजार चारशे रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एकोणसत्तर हजार एकशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. मित्रांनो, चांदीचा भाव स्थिर. चांदीत गेल्या दोन आठवड्यापासून घसरणीचे सत्र सुरू आहे. तेवीस जुलै रोजी चांदी तीन हजार पाचशे रुपयांनी स्वस्त झाली, तर चोवीस जुलै रोजी पाचशे रुपयाची घसरण झाली. पंचवीस जुलै रोजी तीन हजार रुपयांनी किंमत उतरली. तर गुड रिटर्ननुसार आता एक किलो चांदीचा भाव चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला कधी चोवीस कॅरेट किंवा बावीस कॅरेट किंवा अठरा कॅरेट सोने खरेदी करण्यापूर्वी त्यांच्या किमती एका मिस कॉलवर कळतील. तुम्ही एकोणनव्वद पंचावन्न सहासष्ट चौवेचाळीस तेहतीस या क्रमांकावर मिस कॉल करू शकता. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर एस एम एसद्वारे तुम्हाला सोन्या चांदीचे दर दोन टाईमचे कळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.